एक वाकण आहे, इकडच्या भागात काय म्हणतात, वाफ, बरोबर ना? वाफ शेतामध्ये जे वाफच म्हणता का? हां, वाफ आहे. या वाफ्यामध्ये मिरचीचं झाड लावलेलं आहे, या वाफ्यामध्ये गोड ऊस लावलेला आहे, या वाफ्यामध्ये गाजर लावलेलं आहे, या वाफ्यामध्ये कडू कारलं सुद्धा लावलेलं आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे बरं का. त्या ठिकाणी हे बियाणे लावले, यांची झाडं झाले, काहींची वेली झाले, यांना फळं आले, पण जो याची राखण करणारा, जो सेवा करणारा जो माळी होता ना, तो एकच होता. त्याने सगळ्यांना खत सारखंच दिलं, सगळ्यांना पाणीसुद्धा सारखंच दिलं, सगळ्यांना जी फवारणी ती पण सारखीच केली. पण जेव्हा ते फळं आले ना, सगळ्या फळाची ही जी चव आहे ती वेगवेगळी झाली. ऊस गोड लागतोय, कारलं कडू लागतंय, गाजर पांचट लागतंय, मिरची तिखट लागते. असं का? बोला ना. काय नाव? नावच कडू कारलंय. <laughs> असं मीच उत्तर देतो पहा, की जसं बी असेल तसंच फळ येईल. का त्या माळ्याने असा विचार केला होता, ऊस गोड होण्यासाठी म्हणून साखरेचं पाणी दिलं, मिरची तिखट लागण्यासाठी म्हणून मिरची कालवली आणि ते पाणी दिलं म्हणून तिखट झाली, असं काही आहे का? नाही. त्यांना पाणी एक आहे, जमीन एक आहे, खत एक आहे, फवारणी एक आहे, त्याची सेवा करणारा माळी सुद्धा एक आहे, पण फळामध्ये रूपांतर झाल्यानंतर सगळ्यांची चव वेगवेगळी लागली. तसं माझ्या भगवान परमात्म्याने जेव्हा सृष्टी बनवली ना, ही सृष्टी बनवताना एक सारखी बनवली होती, सगळ्यांना सारखंच बनवलं होतं, पण प्रत्येकाचं बीज वेगवेगळं असल्याप्रमाणे ह्या माणसाचे रंगसुद्धा बदलले, वेशभूषा बदलली आणि बुद्धीसुद्धा बदलली, काही काहींचे स्वभावसुद्धा बदलले. काहींना सहज तुम्ही विचारा, काही काहींना एवढे कडू असतात, एवढे कडू असतात, एवढे कडू असतात, अनिल महाराज एवढे कडू असतात की त्यांना सहज विचारावं विचारावं बाबा कुठं चालले? बाबा एवढे खवळतात, एवढे खवळतात, माहिती चाललो मसनात, चालतो का? एवढे कडू, असे कडू लोक असतात पहा. दुसरा प्रकार सांगितला, काही लोक गोड असतात पहा, इतके गोड असतात, इतके गोड असतात महाराज, इतके गोड असतात, इतके गोड असतात, आपल्याला केव्हा चक्कर टाकतील आपल्याला कळू सुद्धा देणार नाही, एवढे गोड बोलणारे काही असतात.
त्यानंतर काहीच स्वभाव सांगितला. काही काही समाजामध्ये असे लोक असतात की जे धडयेडे नाही, धडशाणे नाही, चांगले नाही आणि वाईट नाही, ते अशी प्रकाराची गाजरासारखे पानचट. म्हणून असे तीन प्रकाराचे लोक असतात. हे पहा, एक तुकोबरायांचं प्रमाण आहे पहा, प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन. म्हणून अशा प्रकारे या न्यायाप्रमाणे भगवान परमात्म्याने माझ्या जगदंबाने सृष्टी बनवताना सारखी बनवली होती, पण या ठिकाणी कर्मदोषामुळे या ठिकाणी सगळ्यांचे स्वभाव बदललेले आहे.
घटा घटा.